नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार बाबर, तुम्ही पाहता शेती सल्ला यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनल तुमचं सर स्वागत आहे. चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेसाठी किंवा ज्या फळबागा आहेत यासाठी आधुनिक पद्धतीचा द्राक्षावर फवारणी करण्यासाठी किंवा फळबागेवर फवारणी करण्यासाठी ब्लोव्हर जर आपण वापरतो त्या ब्लोअरची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझं नाव सागर दिलीप पाटील. हे आपल्याकडे टोर्नाडो मशीन आहे, अनुष्का कंपनीचा आहे. यामध्ये मला सुरुवातीपासून माहिती सांगतो. फाईव्ह मोड कंट्रोल येतो हा. फाईव्ह मोड म्हणजे कसं, यामध्ये सी टाईप म्हणजे कंट्रोल तुमचं सगळं बेसिक तुम्हाला कंट्रोल वगैरे सिस्टम सगळं ऍड करता येते, म्हणजे रिटर्न टाकलं जातं. वन साइड म्हणजे तुमची एका साईडला जरी फवारणी एका साईड तो म्हणजे दोन्ही साईडला तुमची फवारणी केली जाते. परत रिटर्न एका साईडला साईड चालू होते. त्यामध्ये तुम्हाला वाईड अँगल शाफ्ट आणि थ्री ऍक्सिस टोबार होतोय. ह्यामध्ये नाईन्टी डिग्री मध्ये तुम्हाला टर्न करता येते. त्यामध्ये तुम्हाला कॉमेटचा एकाहत्तर एल पी एमचा पंप येतोय. त्यामध्ये फिल्टर आहे, फिल्टर टँक आहे, तीन टँक येतात यामध्ये. हे पंधरा लिटरचे तुम्हाला हँडवॉश टँक येते. हे तुम्हाला पन्नास लिटरची तुम्हाला जरी शेतात वगैरे एखादी लाईन राहिली तर तुम्हाला त्यामध्ये ही यूज करू शकताय किंवा ह्याच्यातली टाकी साफ करण्यासाठी तुम्ही वापर करू शकताय. हे मेन टँक हा सहाशे लिटर येतोय. त्यामध्ये मिक्सर येतोय तुम्हाला, पावडर वगैरे ऑटोमॅटिक ढवळून घेतले जाते यामध्ये. तर तुम्हाला हे हाय लो न्यूट्रल यामध्ये तुम्हाला गिअर सिस्टम आहे. तुम्हाला कासव म्हटलं की लो मध्ये चालतंय, न्यूट्रल म्हणजे तुमचं नुसतं पाणी येणार येणार ह्याच्यामध्ये येणार. हाय मध्ये तुम्हाला हवा वाढली जाणार. आपण मिडन इटलीचे तुम्हाला नोझल देतो ह्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला एक ड्रॅगन सारखी आपल्या सुविधा आहे की हे ऍडजस्ट करता येतोय तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला इथे फॅन ऍडजस्ट केला येतोय, अँगल चेंज करता येतोय फॅनचा. त्यामध्ये एक सुविधा आहे चांगल्या पद्धतीची. तुम्हाला नुसतं हवा म्हटलं हवा मारता येते, नुसतं पाणी म्हटलं पाणी फवारता येते. यामध्ये गिअरिंग सिस्टम असल्यामुळे टायर आपले हाय क्वालिटीचे येतात. टायर टायरचे ब्राईट वगैरे चांगले आहे. तुम्हाला चेसेस वगैरे सगळं मटेरियल एकदम परफेक्ट येत आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस आपण झटके वगैरे ऑब्झर्व होण्यासाठी आपण इथे इनोव्हा रबर कपलिंग टाकली, त्यामध्ये तुम्हाला जरी तुमचा क्लच वगैरे ऑटोमॅटिक सुटला तरी आपण ह्याच्याद्वारे ह्याच्यावर ऑब्झर्व केले जाते, तर हे रबर तुटले जाते, तुमच्या पंपाला वगैरे काही काम लागत नाहीये. दुसरं म्हणजे याला सेफ्टी वाल्व दिलेला आहे, ह्या साईडला सेफ्टी वाल्व दिलेला आहे. जरी तुमचं इथं लहान मुलांनी किंवा कुठे तुमचं प्रेशर वाढवलं कमी केलं तरी तुमचा हा सेफ्टी वाल्व चाळीस बार प्रेशर नंतर तुमचा ओपन होतोय. त्याच्या आधी तुमचा ओपन आहे किंवा वगैरे फुटत नाही. इथं पाहण्यासाठी आपल्याला औषध किती राहिले काय राहिले हे पाहण्यासाठी तुम्हाला टँक इथं दिलेलं आहे. यामध्ये एक बॉल आहे, त्याच्यावरती खाली तुम्हाला समजून जात आहे.
तसेच अं, इथं बास्केट मिक्सर दिला जातो यामध्ये तुम्हाला. बास्केट मिक्सर आहे, तुम्हाला ऑटोमॅटिक औषध ढवळून खाली घेतलं जातं. नुसतं पावडर टाकले तरी ते हे होते. आणि इकडून ह्या साईडनं पण तुम्हाला जर तुमची टाकी खालीवर असेल तर ह्या साईडनं बी तुम्हाला समजतंय किती लिटर पाणी राहिले, किती लिटर नाही. आणि टायर तुम्हाला थ्री ऍडजस्टेबल आहे, ते पुढं मागं वर खाली करता येते, त्यामध्ये तुम्हाला ऍडजस्ट करता येते तुमच्या ह्याने. तिथे तुम्हाला लाईन फिल्टर दिले जाते, दोन्ही साईडला लाईन फिल्टर आहेत. दुसरा म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला हँडगनचा पॉईंट दिला जातोय, ह्या साईडला पण दिला जातोय, प्लस ह्या साईडला पण दिला जातोय. ह्या साईडला पण तुम्हाला हँडगनचा पॉईंट दिला जातोय, जेणेकरून दोन्ही साईडला तुम्हाला जरी खोडं वगैरे धुवायचे असेल तर यूज करता यावं. दुसरं म्हणजे ह्याला मड प्लेट आपण देतोय, जेणेकरून तुमच्या टायरला जरी चिखल वगैरे लागला तर इथं आडवी मड प्लेट पण देतोय आपण त्यामध्ये तुम्हाला. त्याच्यात आता तुम्हाला गव्हर्नमेंटची सव्वा लाख रुपये सबसिडी आहे, त्या आपल्यात दोनशे, तीनशे, चारशे, सहाशे, हजार पर्यंत आहेत. ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही पाहिजे असेल तर ते अवेलेबल होणार तुम्हाला. कॉन्टॅक्ट नंबर पंच्याण्णव झिरो त्र्याऐंशी सातशे चोवीस हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कंपनी संगमनेरला आहे, अनुष्का इक्विपमेंट म्हणून, तिथं सगळे भेटू. तुम्हाला सहाशे लिटर मध्ये आपल्यात दोन अडीच लाख ते साडेचार पर्यंत तुम्हाला भेटेल, दोनशे ते सहाशे.